अरे पाहून एकीची शक्ती,
अशी पाहून एकीची शक्ती.
आता गरजून बोला जय भीम जय भीम जय भीम.
आता गरजून बोला जय भीम जय भीम जय.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य सत्ता संपादन मेळावा आणि प्रचार शुभारंभ. प्रमुख मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय नेते, वंचित बहुजन आघाडी. माननीय खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी, अध्यक्ष AIMI. स्थळ अंबाबाई तालीम संस्थेचे क्रीडांगण, जिल्हा क्रीडा संकुलाजवळ, सांगली मिरज रोड. वेळ रविवार दिनांक 6 जानेवारी दुपारी 3 वाजता. लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा.
मध्यंतरी तुम्ही आईवरती एक कविता केलेली, ती सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाली होती. तर आमच्या प्रेक्षकांसाठी सर, एकदा तुम्ही ती आईची हृदयस्पर्शी कविता एकदा.
आई तुझ्या अपरंपार कष्टाचं बीज होऊ दे. आई तुझ्या अपरंपार कष्टाचं बीज होऊ दे. डोळे मिटून बसल्या नशिबाचं आज चीज होऊ दे. तू पार केलेस डोंगर दुःखांचे, तू पार केलेस डोंगर दुःखांचे, पाखरांच्या पोटात जाळ होऊ दे. किती साहिलस आयुष्य यातनांचे, आज मला तुझे आभाळ होऊ दे. किती साहिलस आयुष्य यातनांचे, आज मला तुझे आभाळ होऊ दे. भरवलेस घास उपाशी पोटी, भरवलेस घास उपाशी पोटी, तुझ्या तृप्तीचा ढेकर होऊ दे. भरवलेस घास उपाशी पोटी, तुझ्या तृप्तीचा ढेकर होऊ दे. आयुष्यभर झिजलीस जिच्यासाठी, आज मला ती भाकर होऊ दे. आयुष्यभर झिजलीस जिच्यासाठी, आज मला ती भाकर होऊ दे. ऊन वादळात जपलस घरट्याला, ऊन वादळात जपलस घरट्याला, झाडाला सावरणारं मूळ होऊ दे. ऊन वादळात जपलस घरट्याला, झाडाला सावरणारं मूळ होऊ दे. कळली नाही पडझड तुझी, मला तुझ्या चरणाची धूळ होऊ दे. कळली नाही पडझड तुझी, मला तुझ्या चरणाची धूळ होऊ दे. ओंजळीत जपलस आयुष्य माझं, ओंजळीत जपलस आयुष्य माझं, तुझ्या चरणावर वाहिलेलं फूल होऊ दे. ओंजळीत जपलस आयुष्य माझं, तुझ्या चरणावर वाहिलेलं फूल होऊ दे. मागून मागून काय मागू, पुन्हा तुझ्या कडेवरचं मूल होऊ दे. मागून मागून काय मागू, पुन्हा तुझ्या कडेवरचं मूल होऊ दे. पुन्हा तुझ्या कडेवरचं मूल होऊ दे.
वाह.